आज करायचा आहे सांडगा, डाळीचा सांडगा. हे बघा, भाजून घ्यायचा आधी कांदा, कांदा भाजून घ्यायचा. तेल, खोबऱ्याचा आणि लसणाचा किस टाकलाय थोडा. सांडगा, डाळीचा सांडगा एकदम भारी. घरगुती काळा तिखट अर्धा चमचा टाकले जवळपास. मीठ, शेंगदाण्याचं कूट, आणि मस्तपैकी बघा डाळीचा सांडगा आहे आज. शिजू द्यायचं मस्तपैकी. आता एकदम भारी झाला असा डाळीचा सांडगा. हे बघा, या डाळीचा सांडगा खायला.